डोंबिवलीत रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात मनसेने जोरदार आंदोलन केले. डोंबिवली पूर्वेकडील सर्वेश हॉल समोर मनसेचे कार्यकर्ते रस्त्यात बसले आणि खड्ड्यांच्या समस्येबाबत प्रशासनाला जागरूक करण्यासाठी अनोखे आंदोलन रचले. कार्यकर्त्यांनी रस्त्यात बसून खड्ड्यात आरती केली आणि प्रशासनाला रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवण्याची मागणी केली. मनसेने यावेळी सत्ताधाऱ्यांचा निषेध करत खड्ड्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष मनसे यांनी सांगितले की रस्त्यावरील खड्डे नागरिकांसाठी धोका निर्माण करतायत. प्रशासनाने तातडीने काम सुरू करावे आणि रस्त्यावरील समस्या दूर करावी. मनसेच्या आंदोलनामुळे नागरिकांच्या सुरक्षेसंबंधी जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच प्रशासनाला तातडीने पावले उचलण्याचे आवाहन देखील केले गेले.
सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांना पाचवीला पुजलेले आहेत. म्हणजे गणेश उत्सव दोन दिवस मागे पुढे तारखा बदलतील, दहीहंडीच्या तारखा बदलतील, रक्षाबंधनच्या तारखा बदलतील, परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे क के डी एम सींनी कित्येक वर्षे आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्या त्याच्यावर टेंडर काढून आपले खिसे भरलेत, आपले घर भरलेत आणि डोंबिवलीकरांच्या माठी गोठा आदळलेला आहे, खड्डे दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल, एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात, नारळ फोडतात, पण त्या खड्ड्याच्या मध्ये जे दुर्घटना घडते, जे सर्वसाधारण नागरिक पडतात, सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात, अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही, कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही. खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिखल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक भविष्यामध्ये हे उडवतील असं आम्हाला वाटतं.